नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील ह्या ह्या राज्य कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्यात पगार मिळणार नाही, कारण आहे फारच शॉकिंग. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी हाती आलेली आहे. ही बातमी आहे ऑगस्ट महिन्यात दिल्या जाणाऱ्या वेतनाच्या संदर्भात. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याचा पगार म्हणजेच ऑगस्ट महिन्यात जो पगार मिळेल तो दिला जाणार नाही. जर सरकारी कर्मचाऱ्यांनी आपली उपस्थिती नोंदवताना नव्या प्रणालीचा वापर केला नाही तर त्यांना जुलै महिन्याचा पगार मिळणार नसल्याचे परिपत्रक राज्य शासनाच्या काही विभागाकडून जारी करण्यात आले आहे, अशी माहिती समोर येते आहे. दरम्यान आता आपण हे संपूर्ण प्रकरण नेमके काय आहे याबाबतची माहिती समजून घेणार आहोत. काय आहे संपूर्ण प्रकरण? देशातील सर्वच सरकारी आस्थापनामधील कर्मचाऱ्यांसाठी आता उपस्थिती नोंदवण्यासाठी एका नव्या प्रणालीचा वापर केला जात आहे. हजेरी नोंदविण्यासाठी आता देशातील सरकारी आस्थापनामधील कर्मचाऱ्यांसाठी नवी आधार बेस प्रणाली इंट्रोड्यूस करण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी या प्रणालीचा वापर केला जात असून या प्रणालीचा प्रशासकीय कामामध्ये मोठा फायदा झाला आहे. या प्रणालीमुळे कामात पारदर्शकता आली आहे आणि प्रशासकीय ठिकाणी होणारी नियमाची पाय पायमल्ली देखील काही प्रमाणात थांबवण्यात शासनाला यश आले आहे. या आधार बेस प्रणालीबाबत बोलायचं झालं तर सदरील आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून स- सकाळी इन व सायंकाळी सुट्टीच्या वेळी आउट करणे आवश्यक असते. दरम्यान आता महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी देखील आधारित आधारित प्रणालीच्या माध्यमातून हजेरी लावणे बंधनकारक करण्याचा निर्णय घेतला जात आहे. या अनुषंगाने राज्यातील काही विभागाकडून परिपत्रक सुद्धा काढण्यात आले आहे. राज्य सरकारच्या काही विभागाकडून हजेरीसाठी आधार बेस आधार बेस प्रणालीचा वापर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या प्रणालीचा वापर एक जुलै दोन हजार पंचवीस पासून बंधनकारक करण्यात आला आहे आणि महत्त्वाचे म्हणजे जे कर्मचारी या प्रणालीचा वापर करून आपली उपस्थिती नोंदवणार नाहीत त्यांना जुलै महिन्याचा पगार दिला जाणार नाही, असे सुद्धा मीडिया रिपोर्ट्समधून समोर आले आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे म्हणणे काय? राज्यातील बहुतांश कर्मचाऱ्यांनी आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती नोंदवण्याच्या निर्णयाचे स्वागत केले आहे, पण राज्यात असेही काही भाग आहेत जिथे नेटवर्क कनेक्टिव्हिटी फारशी उत्तम नाही. यामुळे या ठिकाणी नेटवर्क कनेक्टिव्हिटी उत्तम नाही तिथे आधार बेस प्रणालीचा उपयोग होत नाही. आता आधार बेस प्रणाली जर सरकारकडून बंधनकारक होत असेल तर ज्या ठिकाणी नेटवर्कची समस्या आहे तेथील कर्मचाऱ्यांना या प्रणालीच्या माध्यमातून हजेरी कशी लावता येणार हा प्रश्न कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केला जात असून प्रणाली चांगली असली तरी देखील या प्रणालीमागे काही तांत्रिक अडचणी सुद्धा आहेत असे म्हणत या प्रणालीच्या अंमलबजावणीवर कर्मचाऱ्यांकडून बोट ठेवण्यात आले आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.